अबोली या मालिकेच्या 15 मार्चच्या भागामध्ये अबोलीला काही केल्या झोप येत नसते. तिला मात्र मनामध्ये सतत मनवाचा विचार येत असतो. त्याच वेळेला जोरदार हवा येते आणि तिथे असलेला फ्लॉवर पॉट खाली पडतो. अंकुश उठतो. अबोली म्हणते, सर, मला ना काहीतरी विचित्र वाटते, म्हणजे मनवाच्या बाबतीत काहीतरी चुकीचं घडेल. यावरती आता इकडे अंकुश म्हणतो, अबोली, मनवाच्या इथे काका आहे, तू कशाला विचार करतेस? अबोली म्हणते, नाही सर, आत्ताच्या आत्ता आपण मनवाकडे जाऊया. इकडे काका मनवाच्या वॉर्डच्या बाहेर बसलेले असतात, पण त्यांना झोप अनावर होते आणि अचानक त्यांना डुलकी लागते. अबोली हट्ट करते, सर, आत्ताच्या आत्ता मला मनवाकडे जायचं आहे. अंकुशचा नाईलाज होतो. आता मनवाच्या इकडे अंकुश तिला घेऊन जातो. मनवाच्या इथे घेऊन जात असताना दोघं जण हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. तोपर्यंत एक अज्ञात व्यक्ती आपल्या तोंडाला काळं फडकं बांधून मनवाचा जीव घेण्यासाठी वॉर्डमध्ये येते आणि मनवाच्या तोंडाचा मास्क काढते. आता ही व्यक्ती कोण आहे हे मात्र आपल्याला दाखवलं जात नाही. तोपर्यंत अबोली आणि अंकुश हॉस्पिटलला पोचतात आणि काकांना अचानकपणे जाग येते. तोपर्यंत मनवाच्या तोंडाचा मास्क काढून मनवा आता एकदम हवालदिल झालेली असते आणि श्वास घेण्यासाठी तिला त्रास होत असतो. पण ती व्यक्ती अगदी निर्घृणपणे मास्क काढून तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करते. मनवाची अवस्था खूप बिकट होते. ती आता मरणाच्या दारात असते. तोपर्यंत काका सांगतात नर्सला, कशी आहे माझ्या मनवाची तब्येत? यावरती नर्स म्हणते, काही काळजी करू नका, सगळं ठीक आहे. तितक्यात अबोलीला पाहून काका म्हणतात, काय गं अबोली, तू इथे? अबोली म्हणते, काका, मनवा कशी आहे? काका म्हणतात, काळजी करू नकोस, मनवा व्यवस्थित आहे, नर्स डॉक्टर तिला चेक करत आहेत. मग बराच वेळ तिघंजणं बाहेर थांबतात, पण अबोलीला चिंता वाटत असते. अबोली म्हणते, काका, इतका वेळ झाला पण अजूनही मनवा काही बाहेर नाही आलेली, म्हणजे मनवाच्या इथून कोणी बाहेर नाही आलं, डॉक्टर वगैरे आहेत का नक्की डॉक्टर? असं म्हणत आता अबोली आतमध्ये डोकावते. तोपर्यंत जी व्यक्ती आता मास्क काढायला आलेली असते ती व्यक्ती तिकडून पळून जाते. अबोली आत येते, पाहते तर काय, मनवाच्या तोंडाचा मास्क काढलेला, मनवा निश्चित पडलेली. सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. अबोली जोरात बोलते, मनवा उठ, मनवा उठ. आणि मग अंकुश डॉक्टरांना बोलवायला जातो. आता काका म्हणतात, अबोली, काय झालं मनवाला? अबोली सांगते, काका, तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होईल. तोपर्यंत डॉक्टर येतात, मनवाला चेक करतात आणि म्हणतात, हिचं कोणीतरी मास्क काढल्यामुळे हिला काही श्वास घेता येत नाहीये. तोपर्यंत मास्क काढणारी कोण व्यक्ती होती हे पाहण्यासाठी अंकुश बाहेर येतो. तोपर्यंत ती व्यक्ती तिकडे लपून बसते.
आता मात्र काका म्हणतात, मनवाला उठवा, मनवाला उठवा, तिला काही नाही झालं पाहिजे, मनवा बाळा उठ, मी आलोय. तोपर्यंत डॉक्टर म्हणतात, याला आपल्याला ताबडतोब उपचार सुरू करायला पाहिजे, कारण मनवाचा श्वास थांबलेला असतो. आणि मग डॉक्टर म्हणतात, CPR तयार करा आणि मनवाला आता झटके देण्यात येतात, कारण नुकताच बंद झालेला तिचा श्वास चालू करण्यासाठी हा CPR उपयुक्त ठरणार असतो. मग मात्र आता डॉक्टर येतात, मनवावरती मास्क लावतात, हे उपचार सुरू करतात. मनवा रिस्पॉन्स देत नसते. इकडे आता अबोली घाबरते, डॉक्टर काय झालं? डॉक्टर म्हणतात, बराच वेळ तोंडाचा मास्क काढल्यामुळे ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे मनवाचं हृदय बंद पडलं होतं, पण आम्ही CPR देऊन नुकतं चालू केलंय, पण धोका अजून टळलेला नाहीये, कारण या परिस्थितीमध्ये पेशंट किती सहन करू शकतो ते त्याच्या त्याच्या इम्युनिटीवरती आहे. बघूया आता मनवा काय एक्सेप्ट करते ते. असं म्हणत डॉक्टर अजूनही मनवा डेंजरमध्ये आहे असं सांगतात. अंकुश तोपर्यंत त्या व्यक्तीला शोधण्यासाठी गेला असता अंकुशच्या खांद्यावरती मागून एक हात येतो. अंकुश त्याचा गळा धरतो, तर तो दुसरा तिसरा कोणी नसतो, तो असतो प्रिन्स. प्रिन्सला पाहिल्यावरती अंकुश म्हणतो, प्रिन्स तू इथे? यावरती प्रिन्स म्हणतो, का काय झालं? यावरती अंकुश म्हणतो, तू कुठे गेला होतास? प्रिन्सला काहीच कळत नाही. तो म्हणतो, पण झालं काय? अंकुश म्हणतो, कोणीतरी मनवाच्या वॉर्डमध्ये आलं होतं, तिचं मास्क काढून गेलं. तू तिकडे का नव्हतास? तू इकडे का आलेला आहेस? कारण प्रिन्स हॉस्पिटलमध्ये थांबणार असं ठरलेलं असतं. प्रिन्स म्हणतो, डॉक्टरांनी मला जी औषधं दिली होती ना, ती औषधं इथे जवळपास उपलब्ध नव्हती आणि ती औषधं उद्या सकाळी ताबडतोब द्यायची होती, म्हणून ती औषधं आणण्यासाठी मी दुसरीकडे गेलो होतो. यावरती अंकुश म्हणतो, चल, कोणीतरी मनवाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, तिकडे डॉक्टर उपचार सुरू करतायत, आपण जाऊया. मग आता अंकुश आणि प्रिन्स दोघंजणं हॉस्पिटलमध्ये परत आल्यावरती अबोली चिडते, प्रिन्स कुठे होतास तू? तुझ्यावरती मनवाची जबाबदारी सोपवलेली ना, तू म्हटलेलास ना मनवाची काळजी घेईन म्हणून, मग तू कुठे गेला होतास? प्रिन्स म्हणतो, अगं ताई उद्यासाठी औषधं. अबोली म्हणते, मग आज काही झालं असतं तर? प्रिन्स म्हणतो, सॉरी ताई, खरंच मला याची कल्पना नव्हती, औषधं आणण्यासाठी म्हणून मी गेलो होतो. यावरती अबोली म्हणते, आता तिच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर? असं म्हणत अबोली प्रिन्सला खूप ओरडते. काका म्हणतात, अबोली शांत हो. तोपर्यंत मनवाची तब्येत अजून क्रिटिकल होते. डॉक्टर तिला चेक करतात. प्रिन्स म्हणतो, काय झालं डॉक्टर? काका म्हणतात, डॉक्टर बोला ना, मनवा ठीक आहे ना? यावरती आता डॉक्टर म्हणतात, नाही, तिची तब्येत खूप क्रिटिकल झालेली आहे, आपण काही सांगू शकत नाही आहे, कारण ती आता अजूनही आउट ऑफ डेंजर नाही आहे. यावरती प्रिन्स म्हणतो, नाही, मनवा शुद्धीवरती आलीच पाहिजे. अबोलीताई बोल ना, मनवा शुद्धीवरती आलीच पाहिजे. यावरती अबोली म्हणते, डॉक्टर डॉक्टर काय होते हे? डॉक्टर म्हणतात, आम्ही काही सांगू शकत नाही, कारण तिची तब्येत क्रिटिकल आहे.
आता मात्र अबोली खूप मोठा चान्स घेते. अबोली म्हणते, डॉक्टर नाही, तिला बरं व्हायला पाहिजे, कारण मी तिला तिच्या आवडत्या व्यक्तीसोबत भेटवणार होते. तिची आवडती व्यक्ती तिला भेटली पाहिजे, म्हणजे मनवाला काही नाही होणार. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, आमच्या हातामध्ये जे आहे ते आम्ही करतोय, पण शेवटी पेशंट कसा रिस्पॉन्स देतोय याच्यावरती आहे ना. अबोली म्हणते, नाही मनवा, तुला जगायलाच पाहिजे, तुझ्या आवडत्या व्यक्तीला भेटण्यासाठी तुला जगायलाच पाहिजे. असं म्हणत अबोली मनाशी निश्चय करते आणि ती अंकुशला सांगते, सर मी येते थोड्या वेळात जाऊन. अंकुश म्हणतो, अबोली तू कुठे आत्ता चाललीस? अबोली म्हणते, सर मी तुम्हाला सांगितलं ना, मी येते थोड्या वेळामध्ये. माझ्याकडे खूप महत्त्वाची एक व्यक्ती आहे, जी व्यक्ती मनवाला या सगळ्यातून बाहेर काढू शकते. आता ही व्यक्ती कोण आहे हे कुणालाच कळत नसतं, एकट्या अबोलीला त्या व्यक्तीबद्दल माहिती असतं. तेच कविता, तेच गाणं ऐकून मनवा परत आलेली असते. आता मात्र अबोली तिकडून तडक निघते. अबोली निघते त्या व्यक्तीला आणण्यासाठी आणि अंकुशला सांगून जाते, सर तुम्ही मनवाच्या तब्येतीची काळजी घ्या. तोपर्यंत मनवावरती उपचार चालू असतात. अबोली निघून गेलेली असते. काका, प्रिन्स आणि अंकुश हे सगळं कुणी केलं असेल, काय घडलं असेल या सगळ्याचा विचार करत बसलेले असतात. काका मात्र एकदम हतबल झालेले असतात. अंकुश सांगत असतो, कुणीही काही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. पण प्रिन्स, हे सगळं कुणी केलं असेल हे काही कळत नाहीये. प्रिन्स म्हणतो, जीजू काय करायचं? यावरती अंकुश म्हणतो, काळजी करू नकोस, मी क्रिशला सांगितलेलं आहे, तो सगळा तपास करेल. असं म्हणत मात्र आता इकडे अंकुश प्रिन्सला दिलासा देतो. प्रिन्स मनवावरती प्रेम करायला लागलेला असतो आणि त्यामुळे तो एकदम हतबल झालेला असतो. त्याच वेळेला आता मात्र इकडे बरेच वेळ होतो, अबोली येत नाही. अचानक लाईटसुद्धा ऑफ होतात. लाईट ऑफ झाल्यावरती प्रिन्स म्हणतो, काय चाललंय हे, लाईट्स का ऑफ झाल्या? यावरती नर्स सांगते, ताबडतोब जनरेटर लावा. असं म्हणत आता जनरेटर लावण्यासाठी तयारी केली जाते. जनरेटर लावण्यासाठी सांगितलं जातं, तोपर्यंत इकडे लाईट नसते आणि सगळेजण पॅनिक होतात. मनवाला काही व्हायला नको असं म्हणत सगळे अवतीभोवती मनवाच्या असतात. तोपर्यंत अबोली येते. अबोली आल्यावरती अंकुश म्हणतो, अबोली कुठे होतीस तू? अबोली म्हणते, मी मनवाच्या आवडीच्या व्यक्तीला आणायला गेले होते. आता सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो, कारण मनवाची ही आवडीची व्यक्ती दुसरी तिसरी कुणीही नसून मनवाची आई, माधव काकांची बायको ज्योत्स्ना असते. ज्योत्स्ना वेडी असते. ती आता मानसिक रुग्ण असते आणि ती तीच कविता, चंद्र तुझा साथी आकाश सोबतीला तारे तुझे साथी, असंच गाणं बोलत येत असते. आता मात्र काकांच्या तोंडून शब्द फुटतो, ज्योत्स्ना, ज्योत्स्ना ही मनवाची आई, असं म्हणत काका हतबल होतात. त्यांच्या सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतात आणि काका जागीच थबकतात.
ज्योत्स्ना, ज्योत्स्ना असं म्हणत ते ज्योत्स्नाकडे जातात, पण ज्योत्स्नाला काही आठवत नसतं. ती हातामध्ये छोटं बाळ घेऊन मानसिक आता अवस्थेमध्ये पुढे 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 एक पाऊल टाक. फायनली ज्योत्स्नाला घेऊन आता मात्र अबोली मनवाच्या रूममध्ये येते. मनवा, तुझी आवडीची व्यक्ती आले. मी तुला प्रॉमिस केलं होतं ना, तुझ्या आवडीच्या व्यक्तीला तुला भेटवेन. तुझी आवडीची व्यक्ती आले. मनवा डोळे उघड, मनवा डोळे उघड. आता मात्र सगळेच जण हतबल होऊन पाहत बसतात. ज्योत्स्नाने आपल्या हातातलं बाळ आता मनवाच्या समोर धरलेलं असतं. एका बाजूला मनवा, एका बाजूला बाळ. त्यावेळेला अबोली सांगते, मनवा डोळे उघड, मनवा डोळे उघड, कोण आलंय बघ, असं म्हणत ती मनवाच्या डोक्यावरून हात फिरवते. मनवाचे श्वास जोराजोरात चालायला लागतात. मग अबोली ज्योत्स्नाचा हात आणि मनवाचा हात एकमेकांच्या ताब्यात देते आणि ताबडतोब आता मात्र मनवाला जाग येते. मनवाचा श्वास जोराजोरात चालायला लागतो. मनवा आता शुद्धीवरती येते आणि मनवा शुद्धीवरती येऊन सगळ्यात पहिलं पाहते ती आपल्या आईला. तितक्यात लाईट्स येतात. मनवा आईकडे पाहते आणि आई अशी आवाज देते. आई आणि मुलीची भेट झालेली असते. मनवा आई म्हणून हाक मारते, शुद्धीवरती येते. ज्योत्स्ना तिच्याकडे पाहत बसते. मालिकेमध्ये जबरदस्त टर्न ट्विस्ट आलेला आहे. ज्योत्स्ना परत आले, मनवा शुद्धीवरती आले. शुद्धीवरती आल्यावरती मनवा आता आपल्यासोबत घडलेल्या गुन्हेगाराचं नाव सांगणार असते आणि गुन्हेगाराचं नाव ऐकल्यावरती शिंदे कुटुंब हादरणार असतं, कारण हा गुन्हेगार दुसरा तिसरा कुणी नसून शिंदे कुटुंबाच्या खूप जवळचा असतो. आता शिंदे कुटुंबाच्या जवळचा म्हणजे क्रिश, म्हणजे आता इकडे प्रिन्स, अजून अजून कुणामध्ये नाव घेणार आणि काय मालिकेमध्ये टर्न ट्विस्ट येणार पाहणं रंजक ठरणार.